खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात आता रंग भरू लागलाय. राष्ट्रवादी शेकापा आघाडी, भाजपा आरपीआय युती, शिवसेना आणि मनसेच्या उमेदवारांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत अपेक्षित आहे. चारही पक्षांनी निवडणूक प्रतिष्ठेची केल्याने निकालाची उत्सुकता अधिकच वाढली आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेला काँग्रेसने पाठिंबा दिला असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. निवडणुकीला आता काही दिवसांचा अवधी शिल्लक राहिल्याने नोव्हेंबरच्या गुलाबी थंडीतही खोपोलीतील राजकीय वातावरण मात्र तापायला सुरुवात झाली आहे.
खोपोली नगरपालिकेची निवडणूक येत्या 27 नोव्हेंबरला होते. नगराध्यक्षपद अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित असल्याने निवडणुकीत रंगत येणार नाही असा अंदाज खोटा ठरवत सर्वच राजकीय पक्षांनी निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. पहिल्या टप्प्यात कार्यकर्त्यांचे मेळावा घेतल्यानंतर नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी आता मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेण्यावर भर दिला आहे. त्यामुळे शहरातील वातावरण ढवळून निघाले असून उमेदवार मतदारांसमोर मताचे दान मागण्यासाठी घरोघरी फिरत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवार सुमन अवसरमल यांनीही प्रचारात आघाडी घेतली असून खोपोलीचे प्रश्न निवडून आल्यानंतर कसे मार्गी लावणार हे स्पष्ट केले.
पाणी पुरवठ्याची योजना मी पूर्णपणे करेल. सर्वांना पाण्याची गरज आहे. पाण्याची योजना चांगल्या रीतीने राबवेल. सर्वांनी मला सहकार्य करावे. आम्ही प्रचार करायला जातो तिथे आमच्या आरत्या होतात आणि आम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळतो. तसेच आमच्या सर्व सहकाऱ्यांना निवडून देण्याचे तुम्ही चांगला विचार करा.
खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी शेकापच्या उमेदवार सुमन अवसरमळ, भाजपच्या हेमा गायकवाड, मनसेच्या ॲडव्होकेट गौरी जांभळे आणि शिवसेनेच्या भारती फाळे यांच्यात चौरंगी सामना होण्याची शक्यता आहे. सर्व उमेदवार सध्या प्रचारात मग्न असल्याचे चित्र असून जाहीर सभा न करता मतदारांना भेटून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न उमेदवारांकडून केला जात आहे. सकाळी आणि संध्याकाळी उमेदवार प्रचारासाठी बाहेर पडत असले तरी कार्यकर्ते उमेदवारांसोबत प्रचारात फिरत नसल्याचे चित्र सध्या दिसत आहे.
सर्वात पहिल्यांदा तर महिलांच्या सुरक्षिततेबाबत बऱ्याचशा गोष्टींमध्ये कमतरता आहे, तर त्या कशा पूर्ण करता येतील ते आम्ही बघू. जसं की महिलांसाठी स्वतंत्र संवाद कक्ष करण्याचा एक मानस आहे आमचा.
आणि प्रचारात आता तुम्ही जाताय जागोजागी, तर तिथे तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
लोकांचा प्रतिसाद अगदी उत्तम आहे. जे काही त्यांचे अनुभव आहेत त्यातून त्यांच्याच सांगण्यातून असं येतं आहे की आम्हाला एक नवीन उमेद हवी आहे आणि ती निश्चितच आम्ही आमच्या उमेदवारीतून पूर्ण करून दाखवू.
आणि कुणाबरोबर?
लढत होईल असा तुमचा अंदाज आहे?
आमची लढत अशी कोणाशीच नाही आहे, कारण जनतेकडून पाठिंबा पूर्णतः येतो आहे आपल्याला. त्याच्यामुळे कोणाशी लढत करायची म्हणून आपण इथे आलेलो नाहीत. आम्हाला स्वतंत्रपणे काय करता येईल एवढंच आम्ही बघत आहोत. खोपोलीकरांनी यावेळेस मतदान करताना धनसे न बघता मनसे बघावं. का तर जर आपण आपलं मत विकलं तर त्याचा गैरफायदा होईल. ते न होऊन देण्यासाठी आपण पूर्णपणे सगळ्या गोष्टींचा विचार करून एका सुशिक्षित उमेदवाराला संधी देऊन बघावीत. खोपोलीचा निश्चितच कायापालट होईल.
गेली 5 वर्षे खोपोलीत राष्ट्रवादीची सत्ता आहे, तर शेकापने प्रमुख विरोधी पक्ष म्हणून काम केले आहे. हे दोन्ही पक्ष या निवडणुकीत एकत्र झाले आहेत. विकास कामांच्या जोरावर आम्ही पुन्हा सत्तेत येऊ असा विश्वास आघाडीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. खोपोलीत गेल्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून लोकांना बदल हवा असल्याने आम्हाला संधी मिळेल असा दावा भाजप आणि शिवसेनेकडून स्वतंत्रपणे केला जातोय. जर पारदर्शक कारभार हवा असेल तर आम्हाला संधी द्या असे आवाहन मनसेकडून करण्यात आले आहे.
पहिलं प्राधान्य माझं हॉस्पिटलकडेच असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल आहे, त्याचं मला नीट करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते नदीचं पाण्याचं ते आहे आणि त्याच्यानंतर तिसरं रस्त्याचं आणि पाण्याचं एक असणार आहे.
आता
प्रेझेंट कंडिशन बघितलं तर एकही काम व्यवस्थित झालेलं नाही आहे सध्याच्या कंडिशनला. जे रस्ते झालेले आहेत ते रस्तेसुद्धा बरोबर नाही आहेत, बिलकुल बरोबर नाही आहेत. 6 महिन्याच्या आतच ते खड्डे पडलेत किंवा डांबरीकरण रिपीट होतं आहे, नुसतं तेच चालू आहे. परत त्याच्यानंतर पाणी जागोजागी बिलकुल नाही आहे. उंच ठिकाणी जी घरं आहेत त्यांच्याकडे तर रस्तेच बनवलेले नाही आहेत. परत रस्त्यावरच्या लाईटी प्रॉपर नाही आहेत, बिलकुल नाही आहेत. काही काही ठिकाणी आहेत तर काही काही ठिकाणी नाही आहेत. असे आहेत खूप साऱ्या गोष्टी आहेत. पाण्याची पण पुरवठा बिलकुल नाही आहे. पाणी आमच्याकडे मुबलक प्रमाणात आहे, पण तो पुरवला जात नाही आहे व्यवस्थित प्रत्येक ठिकठिकाणी. आपल्यांना भ्रष्टाचारमुक्त खोपोली बनवायचीच आहे. सुशोभीकरण करायचं आहे, स्वच्छता करायची आपल्या खोपोलीची आणि मेन म्हणजे आपली खोपोलीत विकास होऊ शकतो त्या मार्गावरतीच आहे. आणि लिटरली निश्चित आपण पुढच्या टप्प्याला जाऊ शकतो याची गॅरंटी मला आहे. कारण की खोपोलीमध्ये जनता आहेच तशी का ज्यांना पुढेच जाण्याचाच ध्यास आहे, ते पाठीमागे बघणार नाही आहेत. तर आपल्याला विकास करायचा आहे तर निश्चितच आपण कमळाला मदत करा, म्हणजे कमळाला वोट करा एवढंच मी सांगू शकते. आणि कमळ नक्कीच सगळ्यांचा विकासच करेल.
राजर्षी शाहू महाराज सामाजिक सभागृह आणि अद्ययावत मच्छी मार्केट ही दोन महत्त्वाची कामे 5 वर्षात झाली असली तरी रखडलेली पाणी योजना तसेच मूलभूत प्रश्न आजही कायम आहेत. अनेक प्रभागांमध्ये स्वच्छतागृह, अरुंद रस्ते, गटारे, स्वच्छतेचे प्रश्न अद्याप तसेच आहेत. अनेक वर्षात या समस्या सुटल्याच नसल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. पाणी योजना रखडल्याने महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने महिलांमध्ये रोष आहे.
गटारांची सोय नाही आहे, त्याच्यामुळे सांडपाणी सगळं रोडला येतं आणि त्यामुळे मच्छरांचा त्रास होतो, लोकांना खूप त्रास होतो.
आणि
रस्त्याचं काम चांगलं व्यवस्थित व्हायला, गटारं व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि याशिवाय नगरपालिकेतून आठवड्याला तर महिन्यातून 4 वेळा तरी मच्छर काय म्हणतात ते फवारणी, साफसफाई करायला, फवारणी करायला इथं लोक यायला पाहिजेत नगरपालिका.
व्यवस्थित करावा, आम्हाला पूर्ण निवारा द्यावा. लाईटी दिवे तर आता चालूच झालेलेच आहेत. पाण्याचं कनेक्शन झालं आहे पण तो पूर्णपणे झाला नाही. इथे तिथे असा वाया जातं आहे पाणी, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय शिरलं का ते आम्हाला हे होतं, असं सांगतो आम्ही.
खूप पाणी वाया जातं ना.
हां, आता रोडला पाणी दिलं आहे पण ते वाया जातं आहे. त्याची दक्षता घ्यायला पाहिजे. जे वापरत नाही ते बंद करायला पाहिजे. ते बंद होत नाही, त्याच्यामुळं आम्हाला चिंता वाटते, हा पाणी खराब आहे का काय आहे.
यावेळी महिलाच नगराध्यक्ष होणार असल्याने पाण्याचा मुख्य प्रश्न तरी मार्गी लागेल का, असा सवाल केला जातोय.
खोपोलीच्या विकासाचे माझे ध्येय आहे. खोपोली नगर परिषदेचा कारभार कसा पारदर्शी होईल त्याच्याकडे माझे लक्ष आहे. महिलांच्या विकासासाठी शौचालय, महिलांच्या विकासासाठी बचत गट यांच्याकडे माझं लक्ष राहील.
शहरात सर्वच प्रभागांमध्ये समस्या असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. यात स्वच्छतेचा प्रश्नही महत्त्वाचा असून गटारे तुंबल्याने रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक महिलांनी याबाबत संताप व्यक्त केला असून पालिकेची सफाई यंत्रणा कुचकामी असल्याचा आरोपही होतोय. सर्वसामान्यांना भेडसावणारे प्रश्न आजही कायम असल्याने चौरंगी लढतीत मतदार कोणाला संधी देतात याची उत्सुकता कायम आजही असून प्रचारात रंगत वाढल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. Bureau report, Sanvad Marathi.